नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतोय. गेल्या काही दिवसापासून आपण एक मालिका सुरू केलेली आहे की पुण्याचे जे महानगरीकरण होतं आहे त्याच्या दुष्परिणामांबद्दल आपण चर्चा करत आहोत आणि त्याच मालिकेतील आपण एक पुढचा भाग घेऊन आलेलो आहोत आणि तो भाग पुणे, गुन्हेगारी आणि अपघात असा आहे. पुण्याचं महानगरीकरण होतं आहे म्हणजे पुण्याच्या परिघावर आणि त्या संपूर्ण वर्तुळाकार परिसरात जो विकासाचा मोठा डोंगर उभा राहिलेला आहे, म्हणजे नैसर्गिक डोंगराची हत्या करून कॉन्क्रीटच्या जंगलाचा आणि कॉन्क्रीटच्या टॉवरचा नवीन डोंगर उभा राहिला आहे, ते नवीन चित्र आपण पाहतोय. परंतु या अनुषंगाने निसर्गाचा, सामाजिक जनजीवनाचा जो ऱ्हास झाला आहे आणि पुण्यामध्ये अपघातांची आणि गुन्हेगारीची जी कमान वाढती आहे त्याबद्दल कुणीच त्याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आणि हे व्हायचंच, हे चालायचंच, असं रोजच होतं. आता वृत्तपत्रात त्या बातम्या वाचूनही लोकांना त्याची सवय झालेली आहे आणि फार काही लोकं त्याच्याबद्दल चर्चा करत नाहीत. परंतु हे हिमनगाचं केवळ टोक आहे असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतंय. आपण पाहतोय की अपघात कसेही घडतायत, मग ते बसमुळे घडणारे अपघात असतील, बसच्या चाकाखाली येणारे लोक असतील, बसमधून पडून मृत्युमुखी पडणारे लोक असतील, त्याच्यानंतर वाळू, खडी, ऑइल रस्त्यावर सांडले, कचरा वाहतूक करणाऱ्या गाड्यातून ते चिकट झालेलं कचऱ्याचं द्रव पदार्थ सांडला आहे, त्याच्यावरून घसरणाऱ्या गाड्या आणि त्यामुळे मृत्युमुखी पडणारे लोक असोत, त्याच्यानंतर इमारतीची कामं चालू आहेत त्या इमारतीवरून पडून मृत्युमुखी पडणारे लोक असोत, त्याच्यानंतर इतर ठिकाणी कुठे स्फोट झाला आहे, कुठे आग लागली त्यामुळे घडणारे अपघात असोत, त्याच्यानंतर आपण असंही पाहतो की अनेक ठिकाणी काही कारणास्तव लोक जमतात आणि त्याच्यानंतर त्यांची भांडणं होतात, त्याच्यातून होणारे अपघात किंवा गुन्हेगारीच्या घटना असोत. पुण्यात मध्यंतरी कोयता गँगची दहशत फार होती, त्या कोयता गँगमुळे घडणारे गुन्हेगारी असोत आणि त्याच्यानंतर हत्या, खंडणी, बलात्कार, लैंगिक अत्याचार, मुलं पळून नेणे, महिलांच्या बसमधून प्रवास करणाऱ्या महिलांच्या पर्स कातरणे, त्याच्यातून दागिने पैसे हिसकावून घेणे, चेन स्नॅचिंग, गंठन, मंगळसूत्र, सोन्याची साखळी हिसकावणे, पाकिटमार, त्याच्यानंतर हत्या, हाफ मर्डर अशा घटना असेल ह्या वारंवार आपल्याला आजूबाजूला घडलेल्या पाहायला मिळत आहेत. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, जलतरण तलावामध्ये होणारे अपघात, बुडून मृत्युमुखी पडणारे अपघात, कॅनॉलमध्ये वाहून जाणारे लोकं, त्याच्यानंतर पर्वतारोहण करायला गेल्यानंतर पाय घसरून पडणारे, पडून मृत्युमुखी पडणारे लोक, असे अनेक प्रकारच्या अपघात आणि गुन्हेगारीची मालिका आपल्या आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर घरी काही बहाण्याने प्रवेश करून वृद्धांना, स्त्रियांना बेशुद्ध करून त्यांचे दागदागिने, घरातलं सोनं नाणं लुटून घेऊन जाणारे लोक असतील. त्याच्यानंतर वृद्धांना खोटं बोलून फसवून त्यांच्याकडून घराच्या चाव्या घेऊन तिजोरीतून सगळा माल घेऊन लंपास होणारे लोक असतील. वृद्ध जेव्हा रस्त्यावरून चालत असतात तेव्हा पोलीस आलेत आजूबाजूला, तुमचे दागिने काढून ठेवा, पर्समध्ये ठेवा, पिशवीत ठेवा असे सांगून लुबाडणारे लोक असतील. अशा अनेक घटना आपल्याला वृत्तपत्रात वाचायला मिळत आहेत. त्याचबरोबर सायबर फ्रॉड, त्याच्यानंतर तुम्हाला फोन करून मोबाईल सांगणार की तुमचं पॅन कार्ड सांगा, हे बदललं आहे, ते बदललं आहे, अकाउंटला आधार कार्ड जोडून घ्यायचं आहे असं सांगून तुमच्याकडून पासवर्ड घेणार, OTP घेणार आणि तुमच्या खात्यातून लाखो रुपये लंपास करून निघून जाणार. अशा या घटना आपल्या आजूबाजूला घडलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे प्रकार वाढतच जाणार आहेत, कारण जेव्हा शहराचं महानगरीकरण होतं तेव्हा ते अनेक प्रकारच्या असंतोषाला, अनेक प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला, अनेक प्रकारच्या फसवणुकीच्या प्रवृत्तीला आपल्यासोबत घेऊन येतं. आणि ह्या महानगरातून सगळेच काही मोठे होणार नाही, सगळेच काही श्रीमंत होणार नाहीत आणि सगळ्यांचाच कष्टावर विश्वास नाही आहे, मिळालेल्या भाजी भाकरीवर, चटणी भाकरीवर विश्वास नाही आहे. त्यांना क्षणात, त्यांना कमी वेळात, कमी श्रमात श्रीमंत व्हायचं आहे, त्यामुळे ते असा फसवणुकीचा मार्ग अवलंबतात. आणि आपण मेहनतीने कमावलेली संपत्ती, आपण मेहनतीने कमावलेली इज्जत, आबरू क्षणात धुळीस मिळू शकते. क्षणात आपल्या आजूबाजूला असणारी आपली लोकं, आपले जीवाभावाचे लोक क्षणात निघून जाऊ शकतात, क्षणात मृत्युमुखी पडू शकतात. त्यामुळे माझं हे व्हिडिओ पाहणाऱ्या ह्या पुण्यातील, ह्या पुण्याच्या आजूबाजूच्या महानगरातील, पुणे शहरातील, ह्या पुणे जिल्ह्यातील, राज्यातील, देशातील आणि ज्यांना कोणाला ही मराठी भाषा समजते त्या सर्वांना हे कळकळीचं सांगणं आहे की अखंड सावध राहा, नियमांचं पालन करा, कायद्याचं पालन करा. तुम्ही सावध राहिलात तर तुम्ही तुमचा जीव तुमच्या लोकांना वाचवू शकाल. तुम्हीच जर बेसावध राहिला तर तुम्हाला आणि तुमच्या लोकांना कोण वाचवणार? मग ते रस्त्यावरून प्रवास करणं असेल, रेल्वेमधून, विमानातून, चारचाकी वाहनातून कुठेही प्रवास करणं असेल, अज्ञात ठिकाणी जाणं असेल, पर्यटन स्थळाला जाणं असेल, देवस्थानाला जाणं असेल आणि प्रवास करत असताना आपले दागदागिने, आपला जीव सुरक्षित राहा. ह्या दागदागिने, या पैसा अडक्यापायी आपला जीव जाऊ देऊ नका, कारण जीव सर्वात मौल्यवान आहे, तो परत मिळणार नाही. गेलेली वेळ परत येणार नाही, पण गेलेली धनसंपत्ती असेल ती आपण परत कमवू शकतो. कुठल्याही गुन्हेगारी प्रवृत्तीला थारा देऊ नका, कुठल्याही गुन्हेगारा प्रवृत्तीला आपल्या जवळ येऊ देऊ नका. त्यांना वेळीच ओळखा, त्यांच्यापासून वेळीच सावध व्हा. पुणे महानगर होतंय याचा अर्थ ते आपल्या आजूबाजूला अपप्रवृत्ती, वाईट प्रवृत्ती, कुप्रवृत्ती घेऊनच येणार आहे. त्यामुळे त्याच्यापासून वाचायचा एकच उपाय आहे, तो म्हणजे सावध राहणे, अलर्ट राहणे, धोका वेळीच ओळखणे, आपला सहावा चक्षू, सिक्स्थ सेन्स ज्याला म्हणतात, तो सदैव जागरूक ठेवणे. आपण जर आपली दृष्टी वेळीच तावून सुलाखून तल्लख नाही ठेवली तर आपल्याला अपघातांचा आणि संकटांचा सामना करता येईल. ती जर सावध असेल तर करता येईल. असं म्हणतात की आपत्त आणि संकट अपघात सांगून येत नाही, पण आपण जर सावध असलो, आपण जर वेळीच ते धोका ओळखला तर आपण किमान पक्षी काही नुकसान कमी करू शकतो, असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगणं आहे. पुणे महानगरीकरण होतं आहे, सोबत ते दुष्परिणाम घेऊन येत आहे आणि ते दुष्परिणामांची चर्चा आपण वृत्तपत्रात इतर सर्वत्र ठिकाणी चाललेली पाहू शकतो, ऐकू शकतो. परंतु त्यापासून घ्यायचा बोध हाच आहे की ह्या घटना आपल्या जीवनात घडू नये, या घटना कोणाच्याही जीवनात घडू नये. आपला काय, इतरांचा काय, जीव हा मौल्यवान आहे. परंतु हे इतरांना सांगणे किंवा हे ज्यांना कायदा, कर्तव्य आणि गुन्हेगारीपासून प्रवृत्त होणे हे समजतच नाही, अशा गाढवांपुढे गीता वाचण्यात काय अर्थ आहे? अशा लोकांना वठणीवर आणायचा एकच उपाय कायदा सुव्यवस्थेकडे आहे की त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून त्यांना न्यायालयापुढे उभं करून न्यायालय त्यांना जी शिक्षा देईल त्या शिक्षेसाठी त्यांना कारागृहात डांबणे हा एकमेव उपाय आहे. अपघात घडल्यानंतर त्या अपघात घडलेल्या ठिकाणाहून काही लोक पळून जातात, काही लोक त्या अपघातातल्या लोकांना घेऊन रुग्णालयात जाऊन त्यांची विचारपूस करतात, त्यांच्यावर पुढील उपचारासाठी मदत करतात. अशा लोकांना संरक्षण देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने मागेच सांगितलेलं आहे. पोलिसांनी अशा लोकांना चौकशी करू नये, विचारणा करू नये, त्यांना त्रास देऊ नये, अशाही सूचना सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आहेत. तेव्हा आपण सगळ्यांनी अपघात घडतो त्या ठिकाणी लोकांना मदत करावी. अपघात सांगून होत नाही, पण अपघाताची तीव्रता कमी करता येते. पुण्याच्या आजूबाजूला महानगरीकरण होत असल्यामुळे अनेक ठिकाणी अनेक अपघात, मग कुठे फिनिक्स मॉलला आग लागली, कुठे डंपर कोसळला, कुठे खाणीत दुर्घटना घडली, कुठे खाणीत मुलं बुडून मृत्युमुखी पडली. आता तर उन्हाळ्याचं वातावरण आहे, जलतरण तलावातही जीवरक्षक नसल्यामुळे काही मुलांना प्राण गमवावे लागल्याच्या बातम्या आपण वाचतोय. कालव्यामध्ये माणसं वाहून जात आहेत, त्यांना पोहता येत नाही, खोलीचा अंदाज येत नाही, अशा घटना घडत आहेत. शॉक लागतोय, विद्युत दुर्घटना घडत आहेत, हे आपण पाहू शकतो. त्यामुळे ह्या सर्वांना आपण टाळलं पाहिजे. या सर्वांपासून आपण कसं वाचवता येईल आपल्या जीवाला त्याचा विचार केला पाहिजे. आणि गुन्हेगारी मानसिकता ही आजूबाजूला कुठेही पाहायला आपल्याला लक्षात येत नाही, पण ती आपल्या आजूबाजूला वावरत असते. त्यापासून आपण सावध झालं पाहिजे. आणि गुन्हेगार आपल्यापाशी येतोय का आपण गुन्ह्यापाशी जातोय याचं आपण लक्ष ठेवलं पाहिजे आणि भान बाळगलं पाहिजे. आपल्यापाशी असणारं जे धनसंचय आहे ते ओरबाडायला, ते हिसकावायला काही गुन्हेगारी प्रवृत्ती सतत प्रयत्न करत असतात. काही लोकांना आपल्या परिसरामध्ये आपला रुबाब, आपला दबदबा दाखवून देऊन भाईगिरी करायची असते.
अशा सगळ्या घटना आजूबाजूला घडून त्याच्यामध्ये नाहक गोरगरिबांचा, निष्पाप लोकांचा जीव जाण्याची शक्यता असते. अशा लोकांना पोलीस कायदा सुव्यवस्था वठणीवर आणायला समर्थ आहेत, परंतु पोलिसांचे उपलब्ध मनुष्यबळ आणि चारी ठिकाणी ते लक्ष देण्यावर त्यांच्या असलेल्या मर्यादा हे लक्षात घेऊन आपणच पोलिसांचे मदतनीस किंवा आपणच पोलीस ही भूमिका आपण समाजात पार पाडली पाहिजे आणि त्या भूमिकेतून आपण अपघातांचीही मालिका कमी करू शकतो, गुन्हेगारी प्रवृत्तीला रोखू शकतो, त्याला वेळीच आवर घालू शकतो, असं या माझं या निमित्ताने तुम्हाला सांगणं आहे. पुणे विस्तारतंय, पुणे वाढतंय, पुण्याचा व्याप वाढतोय. पुणे ते दौंड डेमो आहे सुरू आहे, पुणे ते लोणावळा लोकल सुरू आहे. लोकलमध्ये घडणारे अपघात, लोकलमध्ये पाकिट मारणे, लोकलमधून पडून लोकांचा जीव जाणे या घटना आपल्याला पाहायला मिळतात, त्यासुद्धा आपल्याला रोखायच्यात. पुण्याच्या आजूबाजूला चारी दिशेकडून पुण्यात येणारे, पुण्याबाहेर जाणारे लोकं आहेत, त्या तिथे अपघातांची मालिका आहे. ग्रामीण भागात घडणाऱ्या अनेक अपघातांच्या आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या सुद्धा बातम्या आपल्या लक्षात येतोय. त्याच्यामध्ये जुगार असेल, गावठी दारूचा अड्डा असेल, त्याच्यामध्ये गांजाची शेती करणे, गांजा इकडं तिकडं पसरवणे, लोकांना तो देणे विकणे, या सगळ्या घटनासुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. खोटं सोनं विकणे, लोकांना खोट्या सोन्याचं आमिष दाखवणे, खोटे वधूपक्ष, जे लग्नाळू मुले आहेत त्यांना खोट्या वधूपक्ष कसा फसवतो याच्याही सुरस कहाण्या आपण वाचल्या आहेत की लग्न लावायचं, लग्नानंतर वरपक्षाने दिलेलं सगळं सोनं, नाणं, चांदी, भांडी हे घेऊन पळून जायचं आणि पुन्हा नवीन वरपक्ष, नवीन सावज हेरायचं, या बातम्यासुद्धा आपण पाहतोय. या सगळ्या बातम्या पाहून आपण सावध व्हायला हवं. तरुण मुलींना आमिष दाखवायचं, त्यांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं, त्यांचं शोषण करायचं आणि त्यांचं सोनं संपत्ती लुटून निघून जायचं. त्याच्यानंतर ऑनलाईन जे वधूवर केंद्र आहेत त्याच्यातूनही मुलींना फसवण्याच्या अनेक घटना सामोरे आलेल्या आहेत. या सगळ्या घटनातून वेळीच सावध व्हा लोक हो. तुम्ही आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही सावध करा, आपल्या घरातल्या वृद्धांना, लहानांना, सगळ्यांना सावध करा. आणि ह्या आपल्या संकट कुठूनही, आपत्ती कुठूनही कोसळू शकते, त्याच्यातून वाचण्याचा एकमेव उपाय आहे तो म्हणजे अखंड सावधानता. ती अखंड सावधानता तुम्ही आपल्या जीवनात, आपल्या जगण्यात नेहमीच बाळगा आणि येऊ शकणारे संभाव्य संकटांपासून मुक्त राहा, असं माझं या निमित्ताने तुम्हा सर्वांना हात जोडून सांगणं आहे. पुणे महानगर होतं आहे, पुणे महानगर होतं आहे आणि ते अनेक समस्यांना, अनेक संकटांना आपल्यासमोर घेऊन येणार आहे. आपण महानगर होतोय, त्याच्यातला चकचकाट, त्याच्यातला लखलखाट हा अनेक असंतोषांना जन्म देणारा आहे आणि ती असंतोषाची भावना ही जे सुखवस्तू कुटुंब आहे त्यांच्याबद्दल असूया, त्यांच्याबद्दल मत्सर, त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण करू शकते. आणि हे महानगर यांना सुखसमृद्धी, पैसा अडका देते आणि आम्हाला काहीच देत नाही. आणि तो मनात येणारा असंतोष, तो मनात येणारा राग हा कुठल्याही मार्गाने प्रकट होऊ शकतो आणि तो गुन्हेगारीकडेच जाणारा असतो. आणि त्याच्यामध्ये कुणाचा गोरगरिबाचा सुखवस्तू मध्यमवर्गीयाचा बळी पडू नये असं मला वाटतं. म्हणून हा व्हिडिओ मी हा ताबडतोब करून तुम्हा सर्वांपुढे आणलेला आहे. तो तुम्हा सर्वांना कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. हा यूट्यूब जो चॅनल आहे तुमच्या परिचितांमध्ये जरूर त्याला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, माझे विचार पोहोचतील असं मला सहकार्य करा असं या निमित्ताने माझी तुम्हाला विनंती आहे. आता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.